नमस्कार, मी Pratik Kamble. आज तुम्हाला अशा योजनेची माहिती देतो की जी योजना ज्या विद्यार्थ्यांना फॉरेनमध्ये एज्युकेशन घेण्याची इच्छा असते अशांसाठी ही योजना आहे. ही योजना सारथी म्हणजे छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था या संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात येते आणि ही आपल्या महाराष्ट्र शासनाची एक स्वायत्त संस्था आहे. सदर संस्थेच्या माध्यमातून महाराजा सयाजीराव गायकवाड सारथी गुणवंत मुला मुलींसाठी परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी स्कॉलरशिप या असं योजनेचं नाव आहे. ही योजना पदवी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी असते. ज्या विद्यार्थ्यांनी परदेशामध्ये ॲडमिशन्स घेतलेले आहेत फॉरेन युनिव्हर्सिटीजमध्ये आणि त्या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत त्या QS world ranking system 200च्या आत असलेल्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेतलेले असावेत, अशा विद्यार्थ्यांना ह्या योजनेचा फायदा होईल. तसेच ज्या विद्यार्थी ॲडमिशन घेऊ इच्छितात त्यांना ह्या योजनेचा फायदा नक्कीच मिळेल. ही योजना PG course म्हणजे ज्यांनी पदवी पास झालेले आहेत आणि पदवीमध्ये त्यांना 55% आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आहे. तसंच PG course म्हणजे 2 वर्षाचा कोर्स, पोस्ट ग्रॅज्युएशनचा कोर्स तुम्ही फॉरेनमध्ये करू शकता. त्याच्यासाठी 2 वर्षासाठी 60 लाख रुपये सारथी संस्थेच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येतात. म्हणजे एका वर्षासाठी 30 लाख रुपये देण्यात येतात. आणि ज्या विद्यार्थ्यांना पोस्ट ग्रॅज्युएशन करून PhD साठी ॲडमिशन्स घ्यायचं आहे फॉरेन एज्युकेशन युनिव्हर्सिटीजमध्ये, तर त्यांना 4 वर्षासाठी पैसे देण्यात येतात. तर असे 1 कोटी 60 लाख रुपये देण्यात येतात. तर सदर योजनाची तुम्ही अप्लाय करू शकता. त्याची अंतिम दिनांक आहे 16 जून 2025. ह्याच्यासाठी काय जास्त कागदपत्र तुम्हाला जी काय लागतील ती वेबसाईटवरती तुम्ही माझ्याशी संपर्क करून विचारू शकता. साधं सिंपल गोष्ट आहे की उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्यांनी फॉरेन एज्युकेशनमध्ये ॲडमिशन घेतला असेल किंवा घेण्यास इच्छुक असला पाहिजे आणि त्याचं वार्षिक जे आर्थिक सर्व मिळून येणारं जे उत्पन्न आहे ते 8 लाख रुपयाच्या आत असावं. एवढीच सर्वसाधारण एक बेसिक रिक्वायरमेंट, एलिजिबिलिटी क्रायटेरिया शासनाच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. आणि सदर योजना ही मराठा कुणबी, कुणबी मराठा या लक्षित गटांसाठी आहे. तर माझं असं म्हणणं आहे की जास्तीत जास्त ही योजना तुम्ही समाजातील घटकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.